मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathiyojnagr या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला mahadbt पोर्टलवर सुरू झालेल्या रब्बी हंगामातील बियाणे विषयी आपल्याला महत्त्वपूर्ण अशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दोन प्रकारे आपल्याला बियाणे मिळणार आहेत. एक म्हणजे पीक प्रात्यक्षिक, म्हणजे 100% अनुदानावर आपल्याला रब्बी हंगामातील जी बियाणे आहे ते आपल्याला मिळणार आहेत आणि दुसरं जे आहे निम्म्या किमतीने म्हणजे सबसिडीद्वारे आपल्याला बियाणेही मिळणार आहेत. मित्रांनो, याच बियाण्याविषयी संपूर्ण अशी माहिती म्हणजेच अर्ज कशा प्रकारे भरायचा हे सर्व माहिती आम्ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओ सुरू करूयात.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुगलवर आल्यानंतर mahadbt farmer log in याच्यामध्ये आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. OTPद्वारे लॉग इन करून घेतल्यानंतर लॉग इन झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला अर्ज करा, अर्ज करा याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आपण बघू शकता कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा, बियाणे व औषधे, खते, फलोत्पादन, सौर कुंपण याच्यामधून आपल्याला बियाण्यासाठी बियाणे, औषध व खते या बाबी निवडा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला पीक निवडायचं आहे की आपल्याला कोणत्या पिकासाठी कोणत्या पिकाचं बियाणे आपल्याला घ्यायचे आहे तो पीक आपण या ठिकाणाहून निवडायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारची पिकाची यादी आलेली आहे, त्याच्यामधून आपण एक पीक निवडून तो बियाणे आपण घेऊ शकतो. पुढे आल्यानंतर मित्रांनो अनुदान हवे असलेली बाब याच्यामध्ये बघा दोन प्रकारचं ऑप्शन देण्यात आलेले आहे. एक आहे प्रमाणित बियाण्यांचे वितरण आणि दुसरं आहे पीक प्रात्यक्षिक. याच्यामध्ये बघा पीक प्रात्यक्षिक जे आहे त्याच्यावर 100% अनुदानावर आपल्याला बियाणं मिळणार आहे आणि प्रमाणित बियाण्यांचे वितरण याच्यामध्ये आपल्याला 50% सबसिडी आणि 50% भरणं करून आपल्याला बियाणं मिळणार आहे. तर आपण पीक प्रात्यक्षिक घेणार आहोत. या ठिकाणी आल्यानंतर बघा आपल्याला त्या जे पीक आपण बियाणं निवडलेलं आहे त्याचं वाण म्हणजेच आपण जसं की कांचन आहे, विक्रम आहे, विक्रांत आहे, विश्वराज आहे, असे बियाण्याचे प्रकार आहेत. याच बियाण्यांच्या प्रकारामधून आपल्याला जो हवा आहे तो आपण या ठिकाणाहून निवडून घ्यायचा आहे. तो निवडल्यानंतर बघा इथं क्षेत्र बघा 40, आपला जो क्षेत्र एकूण क्षेत्र आहे त्याच्यापैकी 40 गुंठे क्षेत्रासाठी अंदाजित 30 किलोची बॅग आपल्याला मिळणार आहे. या ठिकाणी अटी शर्तीवर टिक करून आपल्याला जतन करा याच्यावर टिक करायचं आहे. जतन केल्यानंतर अर्ज यशस्वीपणे समाविष्ट केला गेला आहे असे आपल्याला दाखवल. या ठिकाणी यस करून पुढे आपल्याला मुख्य पृष्ठावर यायचं आहे. मुख्य पृष्ठावर आल्यानंतर अर्ज करा याच्यावर आपल्याला टिक करायचं आहे. अर्ज करा याच्यावर टिक केल्यानंतर पुढे आपल्याला मित्रांनो आपण निवडलेल्या बाबी जी आहेत याच्या आपल्याला इथं पाहायचं आहे आणि केलेल्या सर्व अर्जांचे आपण या ठिकाणी त्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. प्राधान्यक्रम दिल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे प्राधान्यक्रम द्यायचा. प्राधान्यक्रम दिल्यानंतर आपल्याला अटी शर्ती याच्यावर टिक करून अर्ज सादर करा याच्यावर आपल्याला टिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे असा मेसेज दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला याचाच पेमेंट करून घ्यायचा आहे. पेमेंट हे मित्रांनो आपल्याला बघा पेमेंट करून घेतल्यानंतर आपल्याला त्याचीच पावती मिळणार आहे. त्याची पावती मी अर्ज केलेल्या बाबी जी आहेत याच्यामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी आपण केलेल्या सर्व अर्जांची आपल्याला माहिती अशा प्रकारे दाखवणार आहे. याच माहितीच्या समोरील आपण ज्या योजनेसाठी अर्ज केले आहे त्याच्यासमोर हे बघा अशा प्रकारचे आपल्याला अर्ज पहा, पोहोच पावती, फीची पावती अशा प्रकारे आपल्याला दिसणार आहे. पोहोच पावतीवरून आपण केलेल्या अर्जाची पावतीही काढून घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.